नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज जी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती भाजी तुम्ही हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर खाल्लेली नसेल. तुम्ही एकदा खाल्ल्यानंतर दुसऱ्यांदा ती आवडीने बनवाल याची मला खात्री आहे. आज आपण अशीच चमचमीत आणि तर्रीदार भाजी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
इथं मी सोयाबीन वड्या घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या छान हळद आणि मीठ टाकून पाण्यात बॉईल करून घेणार आहोत. आता मी भांड्यात पाणी टाकून घेणार आहे आणि यामध्येच आपण आता ज्या वड्या घेतलेल्या आहेत सोयाबीन वड्या त्या घालून अगदी अर्धा चमचा एवढं मीठ घालणार आहोत आणि अगदी चिमूटभर एवढी आपण हळद घालणार आहोत त्यामध्ये. आणि आता आपण हे गॅसवर ठेवून देणार आहोत. छान आता ह्या आपण 5 ते 7 मिनिटं बॉईल होऊ देणार आहोत. वड्या मी आता छान इथं उकळण्यासाठी ठेवलेल्या आहेत. आता आपण भाजीची दुसरी तयारी करणार आहोत.
आता आपण सर्वात आधी यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. कांद्यामध्ये आता आपण अगदी थोडंसं तेल घालणार आहोत. आणि कांदा छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घेणार आहोत. इथं एक मोठा कांदा वापरलेला आहे मी. आता कांदा आपला छान सोनेरी रंगाचा झालेला आहे. आता इथंच आपण यामध्ये कापून घेतलेलं एक मोठं टोमॅटो आहे, ते टोमॅटो आपण यामध्ये घालणार आहोत. आणि टोमॅटो सुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. आता राहिलेले आपण जे इतर मसाले आहेत ते यामध्ये घालणार आहोत. इथं सोप घेतलेली आहे 1 चमचा पोहे खाण्याची, ती आता मी यातच घालणार आहे. 7 ते 8 काळे मिरे घेतलेले आहेत ते पण यात घालणार आहे. इथं 2 लहान कलमीचे तुकडे घेतलेले आहे आणि 2 लवंगा व एक हिरवी विलायची घेतलेली आहे, ती पण यात टाकलेली आहे मी. पोहे खाण्याचे 1 चमचा एवढं जिरं घेतलेलं आहे, ते पण यातच घालायचं. आता काजू आहेत, 8 ते 10 काजू घेतलेले आहेत. इथं मगजबी घेतलेली आहे लहान वाटीभर, 10 ते 12 ग्राम एवढी असेल ही, ती पण आता यात घालायची आहे मगजबी आपल्याला. इथं 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि आल्याचे 2 तुकडे आहेत ते पण यात घालणार आहे. आणि 2 हिरव्या मिरच्या, ह्या ऑप्शनल आहेत. आता मसाला छान हा भाजून घ्यायचा पूर्ण आपण घातलेला.
जोपर्यंत यातले टोमॅटो छान असे शिजल्या जात नाही तोपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. आता यामध्येच कोथिंबीर पण घातलेली आहे आणि कोथिंबीरच्या काड्या पण घातलेल्या आहेत मी. त्या पण आता छान या मसाल्यामध्ये परतून घेऊ आपण. इथं कोथिंबीरच्या काड्यांचा सुद्धा मी वापर केलेला आहे, त्यामुळे भाजीची चव खूप छान होते. तुम्ही जरूर वापरा त्या काड्या भाजीमध्ये. आता टोमॅटो पण आपले छानपैकी शिजत आलेले आहेत. आता गॅस आपण बंद करणार आहोत आणि हा मसाला थंड करून घेणार आहोत. आता मी इथं एक कपाला थोडं कमी एवढं दही वापरलेलं आहे. दही घट्टच वापरायचं आहे आपल्याला. आपण मॅरिनेशन तयार करणार आहोत, त्यासाठी हे दही इथं मी टाकून घेणार आहे. आता त्या दह्यामध्ये लाल तिखट टाकून घेणार आहे. अगदी थोडंसं घेतलेलं आहे लाल तिखट. आता हळद घालून घेणार आहे. त्यामध्ये धनेपूड घेतलेली आहे आणि किचन किंग मसाला घेतलेला आहे. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहे आणि बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेणार आहोत. यात जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही पोहे खाण्याचे 2 चमचे एवढे बेसन पीठ किंवा तांदूळाचं पीठही वापरू शकता, पण मी इथं दोन्हीही वापरलेले नाही. मी इथं दह्याचाच वापर करणार आहे. आता हे आपलं मॅरिनेशन तयार झालेलं आहे आणि तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही यामध्ये लसूण, आलं, कोथिंबीर याची पेस्ट पण यामध्ये घालू शकता. आता आपण यामध्ये paneer, आपलं शिमला मिर्च आणि सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहेत त्या घालणार आहोत. आता मी paneer कापून घेतलेलं आहे आणि शिमला मिर्च सुद्धा कापून घेतलेली आहे. दोन्ही पण थोडं जाडच कापून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हे घालून घेणार आहोत. आणि ज्या आपण सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या होत्या बॉईल करून, आता छान त्यातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे पूर्ण आणि ह्या सुद्धा यामध्ये आपल्याला घालायच्या आहेत. आणि आता पूर्ण हाताने हे आपण मिक्स करणार आहोत की पूर्ण आपलं जे दही आहे ते सर्व याला भाज्यांना लागलं पाहिजे. त्यासाठी पूर्ण हाताने असं थोडं दाब देऊन मिक्स करून घ्या. आणि अगदी आपण हे 5 ते 7 मिनिटं छान यामध्ये मॅरिनेट होऊ देणार आहोत. पूर्ण दह्याचा आंबटपणा त्या सर्व भाज्यांना मसाल्यांचा लागलेला पाहिजे, त्यासाठी अगदी 5 ते 7 मिनिटं किंवा जास्तीत जास्त 10 मिनिटं ठेवा. आता आपण पुढची तयारी करणार आहोत.
आता जो मसाला थंड झालेला होता तो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि आता आपण पाणी टाकून याची छान अशी पेस्ट तयार करणार आहोत. अगदी म्हणजे बारीक करायचा आहे आपल्याला हा मसाला, जाड हा आपल्याला ठेवायचा नाही, त्यासाठी पाणी टाकायचं आणि छान याची पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. तर चला आता याची पेस्ट आपण करून घेऊया. आता हा मसाला पहा पूर्ण बारीक झालेला आहे माझा करून. असाच आपल्याला हा बारीक करायचा आहे मसाला छान. आणि आता आपण पुढची तयारी करणार आहोत. तर इथं तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे मी. ज्या भाज्या आपण छान मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेल्या आहेत त्या आता आपण तळून घेणार आहोत. आधी आपण तेल चेक करूया, आपलं तेल तापलं आहे की नाही. तेल आता आपलं छान तापलेलं आहे. यामध्ये आपण अशा ह्या टाकून पूर्ण भाज्या तळून घेणार आहोत. त्या भाज्या आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि मोठ्याच गॅसच्या फ्लेमवर तळायच्या आहेत आपल्याला. अगदी सोनेरी रंगाच्या होईपर्यंत आपण तळणार आहोत त्या भाज्यांना. आता छान आपला paneer सुद्धा छान सोनेरी रंगाचं झालेलं आहे आणि आपल्या ज्या सोयाबीनच्या वड्या व शिमला मिरची होती ती पण आता त्यांचा सुद्धा रंग बदललेला आहे. आता काढून घेऊया आपण. आणि आता राहिलेलं आहे ते सुद्धा परत मी टाकून असं तळून घेणार आहे. आता आपण या मातीच्या भांड्यामध्ये भाजी फोडणी घालणार आहोत. त्यासाठी हे भांडं छान आधी गरम करून घ्यायचं आहे. आता गरम झाल्यानंतर त्यात मी तेल घालणार आहे. इथं मी आता 1 कप एवढं तेल यामध्ये घातलेलं आहे. आता तेल आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. आता तेल तापल्यानंतर यामध्ये मी 2 लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि आता जो मसाला आपण बारीक करून घेतलेला होता तो मसाला पण मी यामध्ये घालणार आहे. आता हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला.
चांगलं तेल सुटेपर्यंत आपण हा भाजणार आहोत मसाला. आता दुसरे आपले जे कोरडे मसाले आहेत ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता यामध्ये मी 2 चमचे एवढं लाल तिखट घालणार आहे. त्यानंतर आता इथं मी पाव चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा एवढा किचन किंग मसाला घेतलेला आहे आणि 1 चमचा एवढा धनेपूड घेतलेली आहे. हे सगळं मी आता यामध्ये घालणार आहे. आता हे छान आपण मिक्स करणार आहोत. पूर्ण असं मिक्स करायचं आहे आपल्याला हा मसाला. आणि आता आपण यावर झाकण ठेवणार आहोत, कारण या मसाल्याचे पूर्ण आता सगळीकडे शिंतोळे उडत आहे, त्यामुळे मी यावर झाकण ठेवणार आहे. आता यावरचं झाकण मी काढून पाहणार आहे. आणि आता मसाल्याला सुद्धा वर तेल आलेलं आहे मसाल्यावर. आता आपण इथं यामध्ये कसुरी मेथी आणि बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत. इथं कसुरी मेथी घालणार आहे मी आता. आणि थोडा आपण या मसाल्यामध्ये बारीक कापून घेतलेली कोथिंबीर सुद्धा घालणार आहोत आणि पूर्ण हे आपण मिक्स करणार आहोत. आणखी थोडं 5 मिनिटं झाकण ठेवून आपण छान हा मसाला भाजून घेणार आहोत. आता भाजी आपण एकदा परत चेक करूया. आता पूर्ण हा मसाला आपला शिजलेला आहे. आता जे आपण paneer आणि सोयाबीनच्या वड्या होत्या त्याच्या तोडून घेतलेल्या आहेत त्या यामध्ये घालणार आहोत. आता ह्या भाज्या मी यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत आणि इथंच आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आता या भाजीमध्ये मी पाणी घालून घेणार आहे. पाणी थोडं कोमट केलेलं आहे आणि जास्त पाणी नाही घालायचं आपल्याला इथं. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणखी थोडं घालूया पाणी आपण. पूर्ण छान मिक्स करून घ्यायची एकदा ही भाजी. आणि यावर आता मी झाकण ठेवून घेणार आहे आणि अगदी 5 ते 7 मिनिटं ही छान शिजू देणार आहे. त्याआधी थोडी वरून कोथिंबीर घालून घेणार आहे मी आणि ही आपण मिक्स करून घेऊ पूर्ण.
आता झाकण मी ठेवणार आहे यावर आणि 5 मिनिट ते 7 मिनिटं छान शिजू देणार आहोत. आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण याची प्लेटिंग करून घेणार आहोत.
तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेली बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. आपण पुन्हा अशाच एका आणखी नवीन एका रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.